नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे गावरान संस्कृती. तर मित्रांनो, आज मी गावाकडे आलो होतो. आमच्या गावाकडे भात लावणीचं काम चालू आहे. तर हे बघा आमचा पदभाऊ पद्माकर भाऊ हा गाळ करायचं काम चाललंय. इकडे माझे पप्पा आहेत, ते रोपायचं काम करतायत. बाकीचे मंडळी तिकडे भात लावून राहिली, तुम्हाला दाखविलेच मी ते. तर मित्रांनो, मजा येते भात लावणीचा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स घेऊन राहिलो. बघा मित्रांनो, इथं आमचा पदभाऊ मस्तपैकी गाळ करायचं काम चाललंय त्याचं आणि तो गाळ करायच्या कामामध्ये व्यस्त आहे. तुम्ही बघू शकता, हे आमचे पप्पा आहेत, रोपायचं काम चालू आहे यांचं. तिकडे बाकीचे भात लावत आहेत. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने भात लावणी करतात. तर मित्रांनो, हे आमची नवीन बैलाची जोडी असल्यामुळे ते व्यवस्थित चालत नाही, त्यांना शिकवण्याचे काम चाललंय. ते एक सारखं चालत नाही, पण चाललंय हळूहळू प्रयत्न.
बैला नको मारू.
मित्रांनो, हे आपण जे बैल बघतोय हे आमच्याच घरचे गाय गाय होती. या गाईचे वासरं आहे ते, तेच आता मोठे झाले आणि पुढे त्यांना शिकवण्याचं काम चाललंय. तर मित्रांनो बघा, या कुंडीतलं जवळपास भात लावणं कंप्लीट होत आलेलं आहे. आता हे झाल्यानंतर आपण शेजारी दुसरी कुंडी यामध्ये जागा तयार करायचं काम चाललेलं आहे. लगेचच आपण ते झाल्यानंतर लगेच या कुंडीत लावायला सुरुवात करणार आहे. पदभाऊचे काम कंप्लीट होताच आलेलं आहे. आता पदभाऊला जराशी मी मदत करायचा प्रयत्न करून बघतो, जमतंय का.
वज वजच आहे. हा, काळ्यावर वर काळ्याचा कासरा ताण, काळ्याचा कासरा ताण. हा, असा वर काळ्यावर. हा, सरळ जाऊ दे, उभा नको राहू, जाऊ दे. ते पुढून आणि पिंपळाकडून असा वर वडून काळा काळा काळ्यावर. मग त्याला माहित आहे ना, मग आपल्याकडे समजा कोर्स होईल आहे. <laughs> आईचा नवीन ताण काळा काळा ताण त्या जाईल धवळा यो वर. हा हा, राय उभा उभा राय.
नको नको नाही काय झालं का?
अजून वळू
बस धर, बस झालं एवढाच.
हे काढून
वर धवळा हान, धवळा निसपटला धवळा असा हान धरून ती मायचा काळ्या राहू दे, काळ्यावरच बोल. <laughs> बैला मग आता तवा नेला तसाच आण. काय उठती नाही मामे. ताण काळा असा ताण लवकर ताण. पाहिलं शेतकरी देव दे काठानीच. बस बस बस. हम्म. ओके, लाल बटन दाबू का?
तर मित्रांनो ही पण कुंडी आपली होत आलेली आहे आता. एवढं झाल्यानंतर आपलं काम संपलेलं आहे. हे पहा, ही बघू शकता, ह्या पण कुंडीमध्ये आपला भात लावून झालेला आहे. हा दोन दिवसापूर्वीच लावला होता आपण. आणि आज फक्त ती समोरची कुंडी आणि ही कुंडी या दोघाच कुंडीमध्ये आपण भात लावलेला आहे. तर मित्रांनो झालं आहे आपलं भात लावून. बघू शकता तुम्ही झालं. तर मित्रांनो मस्तपैकी आता काम झालेले आहे. आता आमचे जे बैल होते ते खराब झाले होते चिखलाचे, तर त्यांना धुवायचं काम चाललंय. तर इकडं सच भाऊ या बैलाला धुतोय आणि तिकडं बघू शकता पप्पा.
कोणतं घेऊन आला यावला रे मूर्खा.
सुंदर असा ओढा आहे आणि इथं आमचं काम चालू आहे. बघू शकता, खूप सुंदर असा ओढा आहे. Wow, looking like a wow.
भाऊ मस्त बैलाला धुवू राहिला आणि ते धुवून देऊ नाही राहिला. ते कसं आहे मित्रांनो, ते बैल धुतलंच पाहिजे, नाही तर ते वाळून येतात शरीर. त्याच्यामुळं त्यांना मस्तपैकी धुवून चोळून मग घरी न्यायचं. आणि इकडं पप्पांना ते जमू देऊ नाही राहिलं, धुवून नाही देते. त्याच्यामुळं चाललंय तरी प्रयत्न पप्पांचा. हम्म, भाऊ चाललंय.
द्या मी तू ते धरा इकडे व्हिडिओ.
तर मित्रांनो झालं आहे आपला बैल एकदम चकाचक झाला आहे.
भात लावून झाला इथं.
मम्मी त्यांचे काम आटपत आलेलेच आहे. हम्म, मस्त चकाचक झाला आहे बैल. आपल्या पप्पांचं काम होत आलेलं आहे. आता मित्रांनो एवढं झालं, बैल धुवून झाले का आपल्याला आता घरा घराकडे जावं लागेल. सहा वाजत आलेले आहे आता.
ही घरी जायची तयारी चालू आहे. हे मस्तपैकी चारा खावा राहिला ना, ही मजा असल्या वेगळी. इकडं बधू भाऊ राहिला बाई. चालतो. आज तुला शेतकरी केलाय भाऊ मी.
तर मित्रांनो आपलं सगळं काम आटपून आता आपण घरी चाललेलो आहे. पदभाऊ चाललाय पुढे बैलाची जोडी घेऊन, मागून मागून चाललोय मी शूटिंग काढत मस्तपैकी. तर मित्रांनो तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल भात लावणीचा तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you.